हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजची सकाळ पहा, एवढा पाणी येते असं वाटू राहिलं आज सकाळी सकाळी. बारीक बारीक पाणी बी चालू आहे आणि एवढं आभाळ हाय ढगफुटीसारखं. सारे शेतकरी सुखावले आणि मस्त आपापल्या घरात आहेत. फक्त आमची राजकन्या काकीच आहे बाहेर. हे पहा पयाली. <laughs> काऊन गेली हो घरात? <laughs> आ? काऊन पयाली पण? हा? काऊन हिंडू राहिली? पाणी पाऊस आहे तिकडे तिकडे इकडे तिकडे.
थंडी लागते, थंडी.
पंगाल पयाली. मग कॅमेऱ्याला पाहून कोणी पळते, तूच काय?
नाही.
मग तर हे पहा आमच्या गावचं वातावरण, गावातलं एकदम पाणीच पाणी आहे. आभाळ मस्त गरजू राहिलं चौकून, बाहेर कोणीच नाही. <laughs> आणि राजकन्या काकी पाहू राहिली लपून दरवाजातून. तर चला मग बाहेरचं वातावरण दाखवलं आता तुम्हाला मी. आमचे शेजारी मा कॅमेऱ्याले पाहून भेतात, काहून काय माहीत. तर बसल्या आमच्या बाया मस्त गरम आहेत. दिसतात का तुम्हाला हे डोंबडूबाई? ते पांढरे तर दिसत असेल, पण डोंबडी काही दिसत नाही. आणि आज बकऱ्याले चारा नाही, कारण की काल बंधू गेले होते पोळ्याच्या बाजाराले आणि बकऱ्या नेल्या होत्या दादानं चाऱ्याले. हा परवाच्या दिवसचा चारा आहे, पण सुकला तो आता, काही खाणार नाही ते अजून. आणि बैलही बाहेरच बांधला, तेवढा आभाळ गरजू राहिला, एवढा अंधार कुट पडला तरी. बंधुले तर काही टेन्शनच नाही, घरी असल्यावर बैलाचं. त्याले घरात घ्या लागते का बाहेर बांधा लागते. आणि आमच्या सुचित्रा देवीचा झाला नाश्ता पास्ता, बसल्या मस्त. त्याच्या डोळ्यात ड्रॉप टाकायचा आहे आता, पण पहिले मी घेतो चहा आणि मग टाकतो ड्रॉप. आणि आज बनणार आहे आमच्या घरी कारले, काल तोडले होते मस्त. तर आज बनणार आहे. लयच मोठे झाले ना ते, का लय बारीक चिरले?
कांदा कमी टाका.
तर चला मग या चहा प्यायले. चहा ठेवतो मस्तपैकी काळा आणि पितो चहा. ते बैल गेले बाई बाहेर बांधून, घरात बांधून.
हो, आभाळ कमी आहे.
लय पाणी आलं की मग जासान पयत पाण्यात. त्याले थंडी वाजत अशी ना, आपल्याला वाजते तशी.
बसतात ना, तशी निरा उभेच राहतात. ते मग झाली अशी मान.
कशी?
पण सगळे घरात आहेत, पण रासखाना काकी हिंडू राहिली बाहेर. चला तर मग या चहा घ्यायला तुम्ही पण. मस्त गरम गरम वातावरण लय मस्त आहे. आज पाहिजे होते मकईचे कणसं.
आहे ना मकईचे कणस.
हे पहा, मस्त असं पाणी चालू झालं जरा भरातच. फक्त शूट करून मी घरात गेली आणि पाणी चालू झालं लय जोरशात. आणि आमची गाडी पहा, आमची गाडी पाण्यातच असते, त्याच्यावर वरून काहीतरी झाकण ठेवतो. एवढं मोठं घर आहे म्हणाले, पण गाडी ठेवायला जागा नाही आम्हाला, कारण आमच्या घरी ढोरं वासरच लय आहेत असे जास्त. तर चला मग, झालं पाणी चालू मस्त. हे पहा, एवढं पाणी चालू आहे आणि आमचे बंधू घरी नाही, दादा काही बैल आणून नाही राहिले. आता मी चालली बैल आणायले बाहेर पाण्यात, ते बिन रेनकोट घालून चालू आहे. घातला आता बंधूचा रेनकोट मी. आता मला तर काही रेनकोट नाही, पण बंधूचाच रेनकोट घातला. आता चालले मी बाहेर बैल आणायला, कारण लय पाणी चालू आहे. इजाई कडकडू राहिल्या सगळ्या आणि पाणी धो धो चालू आहे. आणि तिन्ही बैल आमचे बाहेरच बांधलेले आहेत अजून. दादा बांधत नाही म्हणतात, आपच बांधतीन बंधू. तर आता मीच घातला रेनकोट आणि आणायला लागली आता बैल मी. एवढ्या पाण्यात आणून बांधले बैल. बंधू बैल आणायचे असले की एकखट्ट्या दोन बैल आणतात, तसे मला काही आणता येत नाही. मी त्याच्यानं एक एकच बैल आणतो. हा आमचा शंकर, पहिले आणला शंकर आणि नंतर आणणार आहो, त्याचं नाव नाही ठेवलं अजून त्या बैलाचं, कारण तो याच वर्षी आणला. हा आमचा घरचा जुना बैल आहे, याचं नाव आहे शंकर. आणि आता चालली मी नवीन बैल आणायला. त्या नवीन बैलाचा थोडासा गेवच लागते, कारण हा शंकर लहानपणापासून पाळला आहे, पहिला पाळला म्या. आणि हा नवीन बैल आणला, याचा जरासा गेवच लागते मारायचा, म्हणून त्याला जरासं आराम आरामशीर आणला. आणि खुट्यावर आल्यावरही तो बांधू देत जाय नाही, म्हणजे खुट्याजवळ आला नाही लवकर, होळावं लागलं त्याला. तरी कसा मसा भेत भेत बांधलाच म्या तो बैल. आणि आता राहिले आमचे लंगडू मास्तर आणायचे घरात. त्याचं काही टेन्शन नाही, तोही आम्ही लहानपणापासून पाळला, खेळलो त्याच्या संग, तोही खेळला आमच्या संग, म्हणून त्याचं काही टेन्शन नाही. आणि बैलाचा असा काही मला भेव लागत नाही. फक्त नवीन बैल असले त्याचाच भेव लागते. पहा, आमच्या बैलाला चालता येत नाही, धापा ओलांडता येत नाही, पण तरी देवा पाणी येऊ राहिलं तर पळू राहिला मागं मागं तसाच. <laughs> आला कसा बसा कोटात आणि त्यालाही बांधून टाकला आता. तर चला मग, आता घेतले मी सगळे पाण्यातून बैल आणले घरात.
झाले आता बैल बांधून, आता राहिला गेट लावायचा. गेट लावायला जाणारच होती तर आई म्हणते गेट लावून घे, रेनकोट घालेला आहे तर.
गेट लावून घे ना.
तर गेली आता मी गेट लावायले. पाणी बी लय चालू आहे असं की लय, कारण की 2-3 दिवस झाले सारखं पाणी चालू आहे आणि कपडे सुकत नाहीत, ओलं व्हायचं काही एवढी भेव नाही लागत, पण तरी रेनकोट घालून जरासं बरं राहते की कपडे ओले होत नाही आपले. तर झाले आता आमचे बैल बांधून, आता नो टेन्शन आहे घरात. बैल मस्त बसतात आणि आराम करतात.
तटी काढतो रेनकोट.
पाण्यात बाहेर असली की इजा कडकडल्या की भेव लागते, मन नाही लागत घरातल्या घरात.
तटी रेनकोट काढ आणि झुरू दे बाजू. तटी जाय चप्पल घालून
आणि आईचा तसाही नांदा चालू होता, बंधू घरी नाही, जाय बैल आणायले, आण बैल, घाल रेनकोट, मी बांधतो.
आणि ठेव ठेव
त्याच्यापेक्षा मॅच रेनकोट घातला आणि मॅच बैल बांधले. आणि रेनकोट घातल्यामुळे आपलं कामही झालं आणि वली नाही झाली मी. ते असं असते रेनकोटचं काम. आणि किती छत्री घेऊन गेली असती तरी मी वली झालीच असती. रेनकोटनं एकदम कोरडी आहो मी. बस रेनकोट काढला, अटकून ठेवला की ओके.
धो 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 पाऊस पडला.
बैल घरात बांधले होते, आता बंधू नेऊ राहिले बैल बाहेर सोडून. आणि बकऱ्याचं आज चारा पाणी राहिलं तरी बारीक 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 पाणी चालूच आहे. बकऱ्याची झाडझूड केली आणि त्याला दिला चारा लावून, तरी आज सगळं वलं वलंच आहे सगळं. आणि एवढा हा चारा सोकला होता, हा बी बाहेर न्यायचा होता, पण पाण्याच्यानं काही नेणं झालं नाही. आता नेऊन टाकतो तो मस्त. आणि बाहेर चारा खाऊ राहिला मस्त. आता 2 बैल नेले बंधून बाहेर. आता हा राहिला आहे लंगडू महाराज, तर त्यालाही नेतीनच बंधू बाहेर बांधल्यावर, ते 2 बैल बांधल्यावर. चला मग आता मी एवढा चारा बाहेर नेऊन टाकतो. काय ग,
झाड बघते ग.
जांबाचे झाडं आणले की आमच्या घरी
वास वास.
आहेत का? पण जांबाचेच ते जांबाचे आहेत
हा काय बाई असतील ना एका जांबाचीच तर.
वाटतात बाई, दिसतात आता लावल्यावर आल्यावर समजीन है ना.
हम्म.
तुला कोण नाही आणले?
मी कुठे लाव?
आ वावरात
मी कुठे लावू? मार का बोर आहे का?
आम्ही दारात थोडी लावू राहिलो ते.
नाही नाही.
आमच्या दारात का बोर आहे का?
आता बाय तयाचं पाणी
शेजारच्या बोर पाणी घेता आणि टाकतो.
ना हे असं हे उभं काम नाही केलं.
हा कोणाले
राळ आले ग बाया.
कढीपत्त्याच्या का
हा लागलं सोने लागलं.
लागलं आता ते हिरवं झालं ना मस्त.
लागलं.
काय लुचू राहिली काय?
ते दोन होते रस्त्याने का की त्यातले असे वेगळे वेगळे लावायचे असते मग.
हा.
आणि ते पाय त्या कडीपत्त्याच्या झाडाजवळ डबल चिक्कूचं झाड निघालं.
बाबा सोन्याची कोणी बी लावली ती सोनी?
म्या.
कशी उभी टोचली ती का?
अशी.
उभी ना काय निघली की नाही? कोणती मॅच दिली तिथेच आहे. त्याची आहे गॅरंटी. किती वेळ टोचली त्या दिवशी?
ते त्याची आहे गॅरंटी, हे आमच्या घरचं आहे.
त्याला लवकर लागतात.
काय काय बोलतो?
त्याला बाई ते मयातलं आहे ना बाबा.
मग हे बी मयातलीच असतील ना कोणाच्या तरी खायला पण.
ते खायला लागेल ते त्याला पाहिजे लवकर लागतात ते.
पाहू आता मग. तू मरत नाही आणि मी मरत नाही.
त्याला लागतात का याला लागतात? मा काय मी <laughs> मी केतो का मरीन तू सांगून मरीन का?
जेवण झालं का? काय केलं भाजी?
सांगू काय खाल्लं मी?
आता माहिती ध्यान नाही का?
अच्छा,
अरे अरे.
सोने वरण वरण.
वरण खाल्लं का? चाल बाई, मी जेवायची राहिली अजून, मी जेवण करतो आता मस्त.